नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग चोवीस. मागील भागात मग आदित्य तिच्याकडे पाहून हसला. चल, उशीर झाला आहे, निघायला हवं. आदित्य. मग ईशा आणि आदित्य गाडीत बसले आणि घराच्या दिशेने निघाले. आता ही गाडीत ईशा शांत बसली होती. आदित्यने देखील तिला काही डिस्टर्ब नाही केलं. तिला वेळ देण्याचे त्याने ठरवलं होतं. वेळ आली की ती स्वतःहून सगळं सांगणार होती. तोपर्यंत तो देखील तिला काही विचारणार नव्हता. काही वेळाने आदित्यने ईशाला तिच्या घरी सोडलं आणि मग तो त्याच्या घरी गेला. आता पुढे. इकडे ईशा घरात आली तेव्हा बाबा हॉलमध्ये बसला होता. ईशा देखील त्याच्या बाजूला बसली आणि बाबाच्या मिठी शिरली. तसं बाबाने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पिल्लू, काय झालं? आज अशी उदास का आहेस? बाबा. काही नाही बाबा, खूप दिवस झाले तुझ्या मिठीत नाही आले, म्हणून आज तुझ्या मिठीत आले. ईशा. तसं बाबाने फक्त मान हलवली. तेवढ्यात आयु किचनमधून आली. अरे वा, आज बाबावर जरा जास्तच प्रेम उतू चाललं आहे. आयु. तसं ईशाने तिरका कटाक्ष आयूवर टाकला. तू जळू नकोस आमच्यावर. ईशा. मी कोण तुमच्यावर जळणारी? आयु तोंडबारीक करून म्हणाली. तसंही तुमचं पोट या प्रेमाच्या उधळणीने भरलं नसेल तर जेवायला वाढू? आता आयु हात जोडून म्हणाली. हो वाडा राणी सरकार. बाबा नौटंकी करत म्हणाला. मला नको, माझं पोट भरलं आहे. ईशा. काय ग, काय झालं आणि कुठून जेवून आलीस? आयूने काळजीने विचारलं. सरांसोबत बाहेर हॉटेलमध्ये जेवली. ईशा मानखाली घालून म्हणाली. हो का? आता आयु आणि बाबा दोघं तिच्याकडे डोळे वटारून बघू लागले. असे काय पाहताय? त्यांना भूक लागली होती म्हणून त्यांनी नेलं हॉटेलमध्ये आणि मग आम्ही मिसळ खाल्ली. ईशा कचरत सगळं सांगत होती. काय मिसळ? ईशाच्या तोंडून मिसळचं नाव ऐकून आयु जवळजवळ ओरडली. आयु, आता काय सगळ्या जगाला ओरडून सांगणार आहेस का? ईशा आयूला गप्प करत म्हणाली आणि मग तिने दोघांकडे रागाने पाहिलं आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. आयु बाबा मात्र एकमेकांकडे बघून हसत होते. बघ, म्हणालो होतो ना तुला, आपल्या पिल्लूच्या आयुष्यात तिच्या हरवलेल्या गोष्टी नक्की परत येणार. बघ, आधी तिचे हसू, तिचा मस्तीखोर स्वभाव परत आला आणि आता तिच्या आवडीची मिसळ तिच्या आयुष्यात परत आली. बाबा. हो ना, आयु डोळ्याच्या कडा पुसत म्हणाली. आणि तुला माहिती आहे हे सगळं कोणामुळे? बाबा. आदित्य सर, बरोबर ना? आयु. मी म्हणालो ना, आपली मुलगी कधीच चुकीची निवड करणार नाही. बाबा. हम्म. आयु.
दुसऱ्या दिवशी ईशा नेहमीप्रमाणे ऑफिसला पोचली. आजही जोरात काम सुरू होतं. आदित्य फॅक्टरी साईडवर येऊन कामाची देखरेख करत होता. कामात कधी लंच ब्रेक झाला ते सुद्धा कळलं नाही. हळूहळू सगळेच जेवायला गेले, पण ईशा आणि आदित्य मात्र अजून कामातच गुंतले होते. नमूने तिला बोलावलं, पण ती कामाच्या नादात विसरून गेली आणि पुन्हा कामात रुळली. दोघेही मन लावून काम करत होते. इतक्यात आदित्यचा फोन वाजला. त्याने तो न बघताच कानाला लावला. हॅलो, कोण? आदित्य. पलीकडून फक्त मोठ्याने हसण्याचा आवाज आला. तसं आदित्यने कानाला लावलेला फोन काढला आणि एकदा त्या फोनमधील नंबरकडे पाहिलं. Unknown number? Aditya स्वतःशीच बडबडला आणि मग त्याने पुन्हा फोन कानाला लावला. कोण आहे? आदित्य. पलीकडची व्यक्ती काहीतरी बोलली आणि पुन्हा मोठ्याने हसली. आणि इकडे आदित्य एकदम शांत झाला. त्याला शांत पाहून ईशाने त्याला विचारलं, काय झालं सर? आरू. आदित्य एवढंच म्हणू शकला. आरूचं काय? ईशाने चमकून विचारलं. मला जावं लागेल ईशा, आदित्य म्हणाला आणि निघाला. ईशा देखील त्याच्या मागे मागे निघाली. सर काय झालं? तुम्ही बोलत का नाहीत? काहीतरी सांगा. आणि आरूला काय झालं? ईशा, तू काळजी करू नकोस, ती ठीक आहे, मी लवकरच तिला परत आणेन. आदित्य पटकन बोलून गेला आणि तिथून निघाला. परत आणेन म्हणजे? कुठे आहे आरू? ईशाने आदित्यचा हात पकडला आणि त्याला थांबवत विचारलं. आ आ आ आरू आ आरू. आता आदित्यला बोलताही येत नव्हतं. काय झालं आरूला? ईशाने ओरडून विचारलं. आ आ आ आरूला कि किडनॅप केलं, आदित्य बिचकत म्हणाला. किडनॅप केलं? कोणी? ईशा त्याची कॉलर पकडत म्हणाली. ते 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 आदित्यला पुढे काही बोलवेना, कारण बोलला तर कदाचित ईशाची अवस्था खूप वाईट होईल आणि त्याला ते नको होतं. पण मागे हटणार ती ईशा कुठे? सर मी काय विचारते? कोणी? ईशा पुन्हा ओरडून म्हणाली. क क कमलेश. आदित्य. तसं ते नाव ऐकून ईशा एकदम शांत झाली आणि मटकन खाली बसली. तसं आदित्य देखील तिच्या समोर बसला. ईशा, तू काळजी करू नकोस, आरूला काही होणार नाही. मी तिला काहीही झालं तरी परत आणेन. आदित्य ईशाचा चेहरा आपल्या ओंजळीत पकडून म्हणाला. हे सगळं माझ्यामुळे झालं ना? ईशा भरल्या डोळ्यांनी म्हणाली. नाही नाही, हे सगळं तुझ्यामुळे नाही झालं. हे सगळं त्या विकृत माणसाच्या विकृतीमुळे झालं. आदित्य.
तरी पण सर. ईशा, नाही, काही विचार करू नको. आदित्य तिचे डोळे पुसत म्हणाला. तू थांब, मी लगेच येतो. आदित्य उठून उभा राहत म्हणाला. मी पण येते. ईशा पण लगेच उठून उभी राहिली आणि आदित्यचा हात घट्ट पकडत म्हणाली, नाही, अजिबात नाही. काहीही झालं तरी तू तिथे यायचं नाही. आदित्य, प्लीज सर, मला येऊ द्या ना तुमच्यासोबत. ईशा, नाही म्हणालो ना, तू इथेच थांबायचं. आणि आदित्यने तिच्या हातातून हात सोडवून घेतला आणि सरळ धावत बाहेरच्या बाजूला गेला. ईशा देखील तो गेला त्या दिशेला पाहत होती, कारण काय होणार आहे हे तिला देखील माहीत नव्हतं. पण कुठेतरी आज आरूसोबत जे झालं आहे त्याला आपणच जबाबदार आहोत असं सतत वाटत होतं. आज तिच्यामुळे आरू प्रॉब्लेममध्ये होती आणि ती फक्त बघत होती आणि हे तिला अजिबात मान्य नव्हतं. काही वेळात आदित्य कमलेशने त्याला बोलवलेल्या जागेवर आला. त्याला पाहून कमलेश गालातच हसला. आदित्यने सगळीकडे नजर फिरवली. शहराच्या बाहेरच्या एका जुन्या पडक्या बिल्डिंगमध्ये आदित्यला बोलावलं होतं. तिथे कमलेश आणि त्याची काही माणसे होती, तर एका बाजूला आरूला खुर्चीला बांधून ठेवलं होतं. आदित्य सगळ्या जागेचं निरीक्षण करत होता. कमलेश देखील त्याच्याकडे निरखून बघत होता. पण क्षणात कमलेशच्या चेहऱ्यावरचे हसू मावळले आणि तो रागाने आदित्यकडे पाहू लागला. ईशा कुठे आहे? तू तिला घेऊन का आला नाहीस? कमलेश आग ओकत म्हणाला. तू ईशाचं नावसुद्धा स्वतःच्या तोंडून घेऊ नकोस. तुझा वेर माझ्याशी आहे. काय बोलायचं आहे ते माझ्याशी बोल. आदित्य. आणि मग कमलेशला अजूनच राग आला आणि दुसऱ्या क्षणी कमलेशने त्याच्या माणसाला इशारा केला आणि मग तो माणूस पुढे आला आणि त्या माणसाने आदित्यला काही करायच्या आधी आदित्यच्या पायावर एक लोखंडी रॉडने मारलं. आदित्य बेसावध होता, तसं तो पटकन खाली बसला. तसं त्या माणसाने आदित्यच्या दुसऱ्या पायावर अजून एक वार केला. तसं आदित्य जमिनीवर पडला. दादू! आरू जोरात ओरडली. तसं आदित्यने मानवर करून तिच्याकडे पाहिलं तर ती त्याच्याकडे पाहून रडत होती. तसं आदित्य उठण्याचा प्रयत्न करू लागला आणि तेवढ्यात त्याला उठण्याचा प्रयत्न करताना पाहून कमलेशच्या माणसाने आदित्यच्या पाठीवर लात मारून त्याला पुन्हा झोपवले. तसं आदित्य कणवडला. इकडे आदित्यला तसं पाहून आरू अजून रडायला लागली. मग आदित्यने आपली पूर्ण ताकद एकवटून त्या माणसाचा पाय पकडला आणि मग त्या माणसाला हवेत उडवलं. तसं तो माणूस मागे जाऊन पडला. तसं आदित्यने आपली चपळाई दाखवली आणि पटकन उभा राहिला. तोपर्यंत दोन माणसे आदित्यच्या दिशेला धावत येत होती. आदित्य पटकन पुढे आला आणि त्यातील एकाला पटकन पकडलं आणि दोन घुसे त्याला लगावले. तेवढ्या दुसऱ्या माणसाने आदित्यला मागून पकडले आणि आदित्यला मारू लागला. आदित्यने पूर्ण ताकदीने स्वतःला त्याच्या हातून सोडवले आणि आपल्यासमोर उभं करून त्याला मारू लागला. अजून एक दोन माणसे आदित्यच्या दिशेने आली. आदित्यने त्यांना देखील उडवून लावले. पण आता कमलेश जो आतापर्यंत एके ठिकाणी उभं राहून मजा बघत होता, आता तो स्वतः पुढे सरसावला.
तोपर्यंत आदित्य आरूजवळ येऊन तिच्या रस्त्यात सोडायला लागला. आदित्य गाफील होता आणि हीच संधी साधून कमलेशने आदित्यच्या डोक्यावर लोखंडी रॉडने वार केला. क्षणात आदित्यचं डोकं रक्तबंबाळ झालं आणि आदित्यच्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला. तो तसंच डोकं धरून जमिनीवर पडला. इकडे त्याला रक्तबंबाळ पाहून आरूने डाव फोडला. आता कमलेश आरूच्या दिशेने येऊ लागला. काही हरकत नाही, ईशा नाही तर तू, याला तर फरक पडणारच, कमलेश बेशुद्ध आदित्यला लात मारता म्हणाला आणि मग त्याने आरूचा हात पकडला आणि तिला ओढत घेऊन जाऊ लागला. आरू ओरडत होती, त्याच्या हातून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण त्या लहान जीवाला ते काही जमेना. कमलेश आसुरी हास्य करत तिला ओढत आपल्या सोबत घेऊन जात होता, पण चार पावलं पुढे गेला असेल इतक्यात तो मोठ्याने ओरडला आणि आपलं डोकं धरलं आणि मागे वळून पाहू लागला. तसं आरूनेही मागे वळून पाहिलं तर हातात रॉड घेऊन ईशा साक्षात महाकालीचे रूप घेऊन उभी होती. तिचा श्वास वरखाली होत होता, डोळे आग ओकत होते, चेहऱ्यावर राग होता. कमलेशने एका हाताने डोकं धरलं आणि दुसरा हात तसाच पुढे आणून ईशाचा गळा पकडण्याचा प्रयत्न करू लागला, पण तेवढ्यात रागाने पुन्हा रॉडवरची पकड मजबूत केली आणि दुसऱ्या क्षणी पुन्हा कमलेशच्या डोक्यावर अजून एक वार केला. त्या क्षणी कमलेश खाली पडला. तसं ईशाने आपल्या हातातल्या रक्ताने माखलेल्या त्या रॉडकडे पाहिलं आणि क्षणात अंगावरची पाल झटकावी तसा तो रॉड फेकून दिला आणि मग तिने आरूकडे पाहिलं. आरूनेही तिच्याकडे पाहिलं. ईशू, आरू म्हणाली आणि धावत येऊन ईशाच्या मिठीत शिरली. ईशा देखील तिला आपल्या मिठीत घेऊन प्रेमाने तिच्या पाठीवर, डोक्यावर हात फिरवत होती. आरू खूप रडत होती. शांत हो बच्चा, काही होणार नाही तुला, ईशा तिला समजवण्याचा प्रयत्न करत होती. तसं आरूने तिच्याकडे पाहिलं आणि रडत रडत म्हणाली, दादू. तसं ईशाने आदित्यकडे पाहिलं आणि दोघी धावतच आदित्य जवळ आल्या. आदित्य बेशुद्ध होता. दोघींनी मिळून त्याला सरळ केलं आणि मग ईशाने जास्त वेळ न घालवता स्वतःची ओढणी काढून आदित्यच्या डोक्याला बांधली. त्याला त्या अवस्थेत पाहून ईशाला खूप रडू येत होतं, पण सध्या रडायची वेळ नव्हती. इथे जर ती आरूसमोर रडली तर सगळंच संपलं, म्हणून ती खूप धीराने खंबीरपणे उभी होती. एकदा तिने आदित्यकडे पाहिलं आणि मग आरूकडे पाहून म्हणाली, आरू, आपल्याला लवकरात लवकर सरांना हॉस्पिटलला न्यावं लागेल. ईशा, मी हॉस्पिटलला कॉल करते, ते ॲम्ब्युलन्स पाठवतील. आरू, ॲम्ब्युलन्स येईपर्यंत वाट बघण्यात काहीच अर्थ नाही, आता आपण सरांना हॉस्पिटलला घेऊन जाऊ. ईशा, पण कसं? आरू, सर गाडी घेऊन आले आहेत, त्यांच्या खिशात चावी असेल, आपण शोधू. ईशा, यावर आरूने फक्त हो म्हणून मान हलवली आणि मग दोघी त्याच्या खिशात चावी शोधू लागल्या. ईशाला त्याच्या पॅन्टच्या खिशात चावी सापडली. चल आरू, सरांना घेऊन जाऊ. ईशा, आता देखील आरूने मान हलवली आणि मग दोघींनी आदित्यला बसवलं आणि मग दोघींनी दोन्ही बाजूनी त्याचे हात आपल्या खांद्यावर घेतले आणि हळूहळू चालत बाहेर आल्या. दोघींची चांगलीच दमछाक झाली होती, पण तरी पण खूप प्रयत्नाने दोघी त्याला गाडीपर्यंत घेऊन आल्या आणि मागच्या सीटवर त्याला झोपवले.
ईशा, तुला गाडी चालवता येते? आरू, हो, तू मागे बस पटकन, सरांचं डोकं धरून. ईशा. तसं आरू पटकन मागे बसली आणि ईशाने गाडी हॉस्पिटलच्या दिशेने पळवली. आरू, सरांचा मोबाईल असेल सरांकडे, प्लीज मला दे. ईशा, हो. आरू. आणि मग ती आदित्यचा मोबाईल शोधू लागली आणि मग मोबाईल भेटला तसं तिने तो ईशाच्या स्वाधीन केला. ईशाने पटकन आदित्यच्या फोनवरून रवीला कॉल केला. दोन रिंग नंतर रवीने कॉल उचलला. हां बोल आद्या. रवी. रवी, मी ईशा बोलते. ईशा. ईशा तू? काय झालं, सगळं ठीक आहे ना? रवी. आता मात्र ईशाला खूप रडू येत होतं, पण खूप कष्टाने तिने स्वतःला सावरले आणि पुढे म्हणाली, रवी तू आत्ताच्या आता टेक केअर हॉस्पिटलला ये प्लीज. ईशा. हो येतो, पण काय झालं ते तर सांग. रवी. तसं ईशाने त्याला थोडक्यात काय ते सांगितलं आणि मग म्हणाली, पोलीस केस होईल, केस झाल्याशिवाय डॉक्टर सरांना ट्रीट करणार नाहीत आणि आता सरांना तातडीने उपचाराची गरज आहे, त्यामुळे प्लीज तू लवकर ये. ईशा. हो मी लगेच पोहोचतो, तू काळजी करू नकोस. रवी. आणि तो देखील हॉस्पिटलच्या दिशेने निघाला. त्या दोघी जेव्हा आदित्यला घेऊन हॉस्पिटलला पोहोचले तेव्हा रवी आधीच तिथे उपस्थित होता. ईशाने गाडी थांबवली आणि पटकन दरवाजा उघडून आदित्यला बाहेर काढायला आली. रवी देखील पटकन स्ट्रेचर घेऊन आला. डॉक्टर पटकन आदित्यला घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये गेले. इकडे आरू खूप रडत होती. ईशाला मात्र तिला सांभाळताना चांगलीच दमछाक होत होती. रवी एकदा ऑपरेशन थिएटरकडे पाहत होता तर एकदा त्या दोघींकडे पाहत होता. ईशाची अवस्था त्याला देखील कळत होती, पण आरू पुढे ईशा काही करू शकत नव्हती हे त्याला देखील कळत होतं. काही वेळात आदित्यची मॉम देखील तिथे आली. त्यांना आलेलं पाहून आरू त्यांना मिठी मारून मोठमोठ्याने रडू लागली. मॉम देखील रडत होत्या. आता ईशाला दोघींना सांभाळावं लागत होतं. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले, तसे चौघी त्यांच्याकडे गेले. डॉक्टर, कसं आहे माझ्या आधी? मॉमने डोळे पुसत विचारलं. आता घाबरण्यासारखं काही नाही, काही दिवस व्यवस्थित काळजी घ्या, आराम करू द्या, म्हणजे ते लवकर बरे होतील. डॉक्टर. तसं सगळ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. काही वेळातच आदित्यला रूममध्ये शिफ्ट केलं. तोपर्यंत बाकी सगळे बाहेरच वाट पाहत होते. त्याला रूममध्ये शिफ्ट केल्यावर आरू आणि मॉम त्याच्याजवळ जाऊन बसल्या, पण ईशा मात्र दारातच उभी राहून त्याच्या शांत चेहऱ्याकडे पाहत होती. आत जाण्याची तिची हिंमत नव्हती. तेवढ्यात तिच्या खांद्यावर हळूवार एक हात पडला. तसं तिने मागे वळून पाहिलं तर रवी तिच्याकडे पाहत होता. फक्त इथे उभं राहून त्याच्याकडे पाहण्यापेक्षा आत जा ना. रवी. त्यावर ईशाने फक्त नको म्हणून मान हलवली आणि तिथून दुसऱ्या बाजूला येऊन उभी राहिली. रवी देखील तिच्या मागे गेला. ईशा, काय झालं? तू अपसेट का आहेस? रवी. ईशा अजूनही त्याच्याकडे पाठ करून उभी होती, काहीच बोलत नव्हती. रवीने तिला त्याच्याकडे वळवलं तेव्हा ईशाचे डोळे भरले होते. ईशा, काय हे? रवी तिचे डोळे भरलेले पाहून म्हणाला. त्याचवेळी तिला तिचा हुंदका अनावर झाला आणि दुसऱ्या क्षणी ती रडायला लागली. रवी लगेच पुढे आला आणि अगदी मोठ्या भावाप्रमाणे तिला आपल्या मिठीत घेतलं. प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवून तिला शांत करत होता.
अगं वेडाबाई, काय हे? मगासपासून किती धीराने घेतलं सगळं आणि आता का असं लहान मुलासारखं रडत आहेस? रवी, हे सगळं माझ्यामुळे झालं. उगाचच सरांना त्रास झाला माझ्यामुळे. ईशा हुंदके देत देत म्हणत होती. नाही ईशा, प्लीज मनात गिल्ट धरू नकोस. तू जर असं केलंस तर ते आदित्यला नाही आवडणार. रवी, पण रवी, आज सरांची अवस्था बघ काय होऊन बसला आहे. ईशा डोळ्यातलं पाणी पुसता पुसता म्हणाली. हो, सगळं दिसतंय मला, पण आता तुझीही अवस्था बघ. आणि आदित्यने तुला या अवस्थेत पाहिलं तर त्याची काय अवस्था होईल याचा विचार केलास का? रवी, पण सर ठीक होतील ना? ईशाने भाबडेपणाने विचारलं. तसं रवी हसला. तू हसतोय का? ईशाने प्रश्नार्थक मुद्रेने त्याला विचारलं. इतक्या कठीण परिस्थितीत त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहिलीस आणि आता तू हे विचारतेस, मग हसू नको तर काय करू? रवी हसत हसत म्हणाला. तसं ईशाने त्याच्याकडे रागाने पाहिलं. हे बघ, रागवू नकोस, मी काय म्हणत आहे ते लक्षात घे. आणि तसंही ईशू, ईशू. तेवढ्यात आरू तिथे ईशाला हाक मारत आली. तसं रवी आणि ईशाने तिच्याकडे पाहिलं. काय झालं आरू, सर ठीक आहेत ना? ईशाने घाईघाईने विचारलं. दादूला शुद्ध आली आहे, आरूने आनंदाने सांगितलं. तसं ईशा आणि रवीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. काय? रवीने हसत हसत विचारलं. हो आरू, चल, रवी म्हणाला. आणि मग आरू आणि रवी दोघे आदित्यला पाहायला निघाले. ईशाही त्यांच्या मागे धावत गेली, पण दरवाजाजवळ जाताच तिथेच थांबली. पुढे जाण्याची तिची हिंमत होत नव्हती. आदित्यच्या अवस्थेला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत असं वाटत होतं. त्याच्या हाताला लावलेला सलाईन, डोक्याच्या बँडेज, अर्धवट उघडलेले डोळे हे पाहून तर तिला अजूनच गलबलून येत होतं. ती तिथेच उभं राहून त्याला चोरून पाहत होती. काही वेळाने डॉक्टर येऊन आदित्यला चेक करून गेले, पण आताही ईशा बाहेरूनच त्याला पाहत होती. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांमुळे आदित्य पुन्हा गाढ झोपला. तेवढ्यात रवी तिथे आला. ईशा आत का आली नाहीस? रवी, माझी हिंमत होत नाही रवी. ईशा, अगं पण. रवी अजून काही बोलणार तेवढ्यात तिथे मॉम आल्या. ईशा बाळा, तुझे किती आणि कसे आभार मानू? मॉम, आभार कसले त्यात मॅम, माझ्या जागी दुसरं कोणी असतं तरी त्याने हेच केलं असतं. ईशा, नाही बेटा, तुझ्या जागी दुसरं कोणी असतं तर त्याने हे नसतं केलं. आधीसाठी इतर कोणी आपला जीव धोक्यात घातला नसता. Mom, please ma'am. Isha, नाही इशू, मॉम ठीक बोलत आहे. आज दादू आणि मी वाचलो ते तुझ्यामुळे. आरू, बरं आता तुमचे हे आभार प्रदर्शन नंतर केव्हा तरी करा. आता एक काम करा, तुम्ही तिघी घरी जा, आदित्यजवळ मी थांबतो. रवी, नको, मी माझ्या आधीला सोडून कुठेच जाणार नाही. मॉम, मॉम, मी आहे ना इथे, काळजी करू नका, तुम्ही घरी जा. रवी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होता. नाही, तुम्ही घरी जा, दादूजवळ मी थांबते. आरू, त्याची काही गरज नाही, मी थांबते, तुम्ही सगळे घरी जा. ईशा सगळ्यांना थांबवत म्हणाली. त्याची काही गरज नाही आरू, मॉम आणि ईशा, तुम्ही तिघींपैकी कोणाला इथे थांबायची गरज नाही, मी इथे थांबतो. रवी सगळ्यांना थांबवत म्हणाला. तसे तिघी त्याच्याकडे बघू लागल्या. अशा काय बघता माझ्याकडे? मॉम, तुम्ही तरी समजून घ्या. आज आदित्यची ही अवस्था आहे, त्यात आरू आणि ईशाची किती धावपळ झाली आहे. त्या दोघींना आराम नको का? आणि आरू एकटी थांबेल का घरी? रवी. तसं मॉम जरा विचारात पडल्या. ठीक आहे, मग आरू आणि मॉम तुम्ही घरी जा, मी थांबते रवीसोबत इथे. ईशा, नाही, अजिबात नाही, तुम्ही तिघी घरी जाणार आहात आणि मी एकटा इथे थांबणार आहे. आणि तुम्ही काही काळजी करायची नाही, काही वाटलं तर मी सांगेन तुम्हाला, ओके? रवी तिघींकडे पाहून म्हणाला. नक्की मॉम? पण ईशा, पण बिन काही नाही, माझ्यावर विश्वास नाही का? आणि ईशा, केव्हापासून तू इथे आहेस? घरचे वाट बघत असतील. रवी, हो बरोबर बोलतोय रवी, आपण घरी जाऊ. मॉम. आणि मग मनात नसतानाही तिघी घरी निघाल्या. इकडे ईशाने आपली बॅग घेतली, जी मगासपासून गाडीतच होती. ईशाने बॅगमधून मोबाईल काढला आणि पाहिलं तर आईबाबाचे बरेच मिस कॉल होते. तसं तिने कॉल करून लवकरच घरी येते असं सांगितलं आणि घरी निघाली. चल ईशा बाळा, मी तुला घरी सोडते. मॉम, नको मॅम, मी रिक्षाने जाईन. ईशा, नको अगं, मॉमला गाडी चालवता येते, आम्ही दोघी आधी तुला घरी सोडू, मग आम्ही जाऊ. आरू, तुम्हाला लांब पडेल आणि तसंही इथून माझं घर जवळच पडेल मला, मी जाईन. ईशा, बरं ठीक आहे जा, पण घरी पोहोचल्यावर कळव आम्हाला. मॉम, ओके, तुम्ही पण कळवा. ईशा. आणि मग तिघीही तिथून निघाल्या. काही वेळात ईशा घरी आली. आल्या आल्या तिने आरूला घरी पोहोचल्याचा मेसेज केला. इकडे मॉम आणि आरूही घरी आल्या आणि त्यांनीही ईशाला घरी पोहोचल्याचा मेसेज केला. ईशा घरी आली, पण आल्या आल्यापासून ती शांत होती. आयूने एकदा बाबाकडे पाहिलं तर बाबाने मी बोलतो तिच्याशी असं इशाऱ्याने तिला सांगितलं. ईशा फ्रेश होऊन बाहेर आली. इशू, जेवायला वाढू बाळा? आयु जरा बिचकत म्हणाली. नको आयु, मला भूक नाही, तुम्ही जेवून घ्या, मी जरा टेरेसवर आहे. ईशा शांतपणे म्हणाली आणि मग बाहेर निघून गेली. आयु काही बोलत होती, पण ईशा काही न ऐकताच निघून गेली. तसं आयूने बाबांकडे पाहिलं. वसू, काय झालं आहे आजीला? आयु, तू काळजी करू नकोस, मी बोलतो तिच्याशी. बाबा, आयु. काही वेळाने बाबा देखील टेरेसवर आला आणि ईशाच्या बाजूला येऊन उभा राहिला. इशू, पिल्लू काय झालं? बाबाने ईशाच्या डोक्यावर हात फिरवून विचारलं. तसं ईशाने बाबाकडे पाहिलं आणि पटकन त्याच्या कुशीत शिरली आणि ओक्षाबोक्षी रडू लागली. तिच्या अशा रडण्याने बाबा एकदम घाबरला. पिल्लू काय झालं? तू रडतेस का? मला सांग एकदा. आता बाबाने तिला आपल्यासमोर उभं केलं आणि म्हणाला, बाबा बाबा. ईशा. बाबाने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, मला सांग नक्की काय झालं आहे? बाबा बाबा आज सर हॉस्पिटलला आहेत माझ्यामुळे. ईशा हुंदके देत म्हणाली, तुझ्यामुळे? म्हणजे नक्की काय झालं आहे? बाबा. तसं ईशाने सगळं घडलेलं बाबाला सांगितलं. बाबा फक्त अवाक होऊन ऐकत होता. एवढं सगळं घडलं आणि तू मला दिवसभरात एकदाही फोन करून सांगितलं नाहीस? बाबा दुखऱ्या मनाने म्हणाला. सरांची अवस्था पाहून काही सुचलं नाही. ईशा मानखाली घालून म्हणाली, पण पिल्लू तू ठीक आहेस ना? तुला काही झालं नाही ना? बाबाने काळजीने विचारलं. नाही, मी ठीक आहे, पण बाबा मला आता खूप भीती वाटत आहे रे. ईशा. कसली? बाबाने न समजून विचारलं. माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही अडथळे निर्माण होतात आणि ते फक्त माझ्यामुळे. ईशा. नाही पिल्लू, असं नाही. तू का असा विचार करत आहेस? बाबा. नाहीतर काय करू बाबा? अरे लहानपणापासून पाहत आहे, मुलगी म्हणून जन्माला आले म्हणून आयूला त्रास भोगावा लागला आणि त्यानंतर तुला किती त्रास झाला आणि आता सर माझ्या आयुष्यात आले तर त्यांचा जीव जाता जाता राहिला. ईशा रडत रडत बोलत होती. बाबाने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, हे बघ पिल्लू, जे काही होत आहे ते आधीच सगळं ठरलेलं असतं, त्यात तुझ्या तरी काय दोष? बाबा. ते मला काही माहीत नाही, पण बाबा आता माझे ठरलं आहे. मी आता माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ देणार नाही आणि आदित्य सरांना तर अजिबात नाही. ईशा खंबीरपणे म्हणाली. म्हणजे काय करणार आहेस? बाबाने आश्चर्याने विचारले. काय करणार आहे ते माहीत नाही, पण आता कोणाला त्रास होऊ देणार नाही, ईशा म्हणाली आणि पुन्हा आपल्या रूममध्ये निघाली. ईशा, पिल्लू ऐक ना. बाबा ईशाला आवाज देत तिच्या मागे मागे आला, पण ऐकण्यासाठी ईशा थांबलीच नव्हती. ती तर केव्हाच तिच्या रूममध्ये निघून गेली. आयूने तिला येताना पाहिलं, पण त्या आवाज देणार त्याआधीच ईशा रूममध्ये निघून गेली. काय झालं वसू, ही अशी का वागत आहे? आयूने बाबाकडे पाहून विचारलं. बाबाने फक्त नकारार्थी मान हलवली. आता आयूने देखील हताश होऊन बाबाकडे पाहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ईशा घरातून निघाली आणि हॉस्पिटलला आली. रवी तिथेच बसून होता. ईशा तू इथे, ते पण सकाळी सकाळी? रवीने ईशाला पाहून विचारलं.
सर कसे आहेत? ईशा, ठीक आहे, डॉक्टर म्हणतात लवकरच बरं वाटेल त्याला. रवी. तसं ईशा कसनूस हसली. ईशा, किती वेळा सांगितलं हा गिल्ट काढून टाक म्हणून, रवी तिचा चेहरा पाहून म्हणाला. तसं ईशा फक्त त्याच्याकडे पाहत होती. तसं रवीने नाहीमध्ये मान हलवली. जा आता एकदा त्याला भेटून घे. रवी. आता ईशाने फक्त नाहीमध्ये मान हलवली. ईशा, तुला समजत का नाही? का स्वतःला त्रास करून घेत आहेस? आणि परिणामी तुझ्या अशा वागण्याच्या आदित्यलाही त्रास होत असेल. रवी काकुळतीला येऊन ईशाला समजवण्याचा प्रयत्न करत होता. तू प्लीज सरांना यातलं काही सांगू नकोस, ईशा भरल्या डोळ्यांनी म्हणाली. आता काय विषयच बंद, नाहीतर ह्या गंगा जमुना आम्हाला वाहून नेतील, रवी केसातून हात फिरवत म्हणाला. तसं ईशाने डोळे पुसले आणि आदित्यला बघण्यासाठी त्याच्या रूमकडे गेली. बाहेरूनच तिने आदित्यला पाहिलं. आदित्य शांतपणे झोपला होता. मग ती तिथून सरळ ऑफिसला निघाली. ईशा ऑफिसला पोचली. ईशा, काल अगं कुठे गेली होतीस? काल तुला फोन पण करत होते, पण माझ्या साधा फोन पण उचलला नाहीस. नमूने आल्या आल्या फायरिंग सुरू केली. तू जरा शांत बसशील तर बरं होईल, ईशा तिच्या डेस्कवर बसत म्हणाली. अगं काय झालं, एवढी वैतागली का आहेस? नमूने तिच्या पडलेला चेहरा पाहून विचारलं. काही नाही, ईशाने रुखसुख उत्तर दिलं. ईशा, काय चाललं आहे, मला काय ते सांगशील का? नमू आता वैतागत म्हणाली. तसं ईशा उठून उभी राहिली आणि नमूचा हात धरून तिला वॉशरूममध्ये घेऊन गेली आणि मग तिने तिला सगळं सांगितलं. तसं नमूने डोक्याला हात लावला. एवढं सगळं झालं आणि तू मला सांगितलं सुद्धा नाही? नमू, काय सांगणार होते मी तुला आणि कसं? ईशा, पण आता काय करायचं? नमू नखं खात म्हणाली. काही नाही. ईशा, म्हणजे? नमू, म्हणजे तू काहीच करायचं नाही, जे काही करायचं आहे ते आता मी करणार. ईशा, काय करणार आहेस तू? नमू, वेळ आली की सांगेन. आता तू आधी फॅक्टरी साईडवर चल, खूप काम आहे आपल्याला, ईशा म्हणाली आणि नमूला जवळजवळ ओढतच तिथून घेऊन गेली. त्या दिवसानंतर ईशाने स्वतःला पूर्णपणे कामामध्ये झोकून दिलं. रोज सकाळी आदित्यला पाहायला ती हॉस्पिटलला जात होती आणि पुन्हा रात्री घरी जाताना ती त्याला पाहायला जात होती. या कालावधीत एकदाही ती आदित्यसमोर आली नव्हती. एव्हाना ऑफिसमध्ये सगळ्यांना आदित्यच्या अपघाताबद्दल कळलं होतं. ऑफिसमधले सगळेच आदित्यला भेटून जात होते, पण ईशा एकदाही त्याच्यासमोर आली नव्हती. आरू आणि नमूने तिला आपल्या परीने समजावलं होतं, पण ईशा काही ऐकत नव्हती. आदित्यही तिची वाट पाहून थकला होता, पण ईशा काही त्याला भेटली नव्हती. ईशाने त्याचा आणि आरूचा जीव कशाप्रकारे वाचवला हे सगळं त्याला सांगितलं होतं, म्हणून तर त्याला ईशाला भेटायची घाई झाली होती. पण ईशा मात्र त्याच्यासमोर येत नव्हती. ईशा व्यवस्थितपणे ऑर्डरचे काम पूर्ण करत होती.
आता आदित्यला चार दिवस झाले होते हॉस्पिटलला. त्याची प्रकृती आता बऱ्यापैकी सुधारली होती. डॉक्टर लवकरच त्याला डिस्चार्ज देणार होते. आता ईशाने एक नवीन निर्णय घेतला आहे, आदित्यला स्वतःपासून दूर ठेवून त्याला त्रास न देण्याचा. पण खरंच हा निर्णय योग्य आहे का? खरंच ईशा आदित्यपासून दूर राहिली तर आदित्य संकटात सापडणार नाही का? तुम्हाला काय वाटतं? ईशाचा निर्णय योग्य आहे का? कळवा मग मला. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.